आ माईक चालू कर, माईक चालू कर. गौरी, माईक चालू कर. आयांकडे दे माईक.
चला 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 मतदानला चला.
ये.
नमस्कार, आम्ही विद्या मंदिर दत्तनगर कबनूर आपणासमोर एक पथनाट्य सादर करत आहोत. त्या प- पथनाट्याचं नाव आहे चला मतदान करू.
नमस्कार, माझे नाव स्वरा सुमित जाधव. नमस्कार, माझे नाव जान्हवी अनिल सावंत. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा राजाराम माने.
नमस्कार, माझे नाव गौरी गणेश जाधव.
नमस्कार, माझे नाव जयवर्धन अमोल.
नमस्कार, माझे नाव अयान रफिक लुकडे.
काका इकडे या मग.
नमस्कार, माझे नाव अर्पिता बाळासाहेब.
नमस्कार, माझे नाव प्राजक्ता परमेश्वर आहे.
नमस्कार, माझे नाव कृष्णा राजवस्कर. नमस्कार, माझे नाव काजल सिद्धनाथ चव्हाण.
चला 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 मतदानला चला चला. काका, मामा, दादा, चला चला चला
आयांच्याकडे माईक दे, आयांकडे माईक.
मतदानला चला.
मतदान जागा हो, लोकशाहीचा धागा हो. उठ मतदान जागा हो, लोकशाहीचा धागा हो. बाबांनो, मी आहे अडाणी म्हातारी. हे मतदान बितदान कसं करायचं मला कळत नाही. मी कसं करणार मतदान? त्यापेक्षा मतदानाला नाही गेलेलेच बरे. हो जे हो जे, घाबरू नका. मतदान हा तुमचा हक्क आहे. तुम्ही फक्त मतदान केंद्रावर या. मतदान केंद्रावरील अधिकारी तुम्हाला सर्व मदत करतील आणि तुमचे मतदान पूर्ण होईल. लोकशाहीचा बाळगू अभिमान, लोकशाहीचा बाळगू अभिमान.
चला मतदानाला चला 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 मतदानाला चला. बाबा, काका, मामा, दादा, चला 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 मतदानाला चला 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 मतदानाला चला. आई, मावशी, काकी, ताई, चला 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 मतदानाला चला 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 मतदानाला चला.
मी नाही बाबा येणार मतदानाला.
का ग?
मला घरात खूप कामे आहेत. घरात लहान बाळ आहे. घर घरातले सर्वजण सर्व आवरावे लागतात. प- मी नाही मी नाही येणार, जाणार नाही.
असं म्हणून कसं चालेल? कामे तर सर्वांनाच आहेत व ती नेहमीच चालणार. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान केलंच पाहिजे. सात मेला सकाळी सहा वा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत वेळ आहे. तुम्ही तुमचे मतदान तुमच्या वेळेत करा, पण मतदान नक्की करा. आधी मतदान, आधी मतदान.
चला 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 मतदानाला चला. बाबा, काका, मामा, दादा, चला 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 मतदानाला चला. चला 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 मतदानाला चला. आई, मावशी, काकी, ताई, चला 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 मतदानाला चला. चला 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 मतदानाला चला.
मी बाहेर नोकरीला आहे. माझा बॉस मला एक दिवस सुट्टी देत नाही. महत्वाची महत्वाची कामे सोडून मी एका मतदानासाठी येऊ शक्य नाही.
अरे काका, एकाने मतदान केले नाही तर काय फरक पडणार? असा विचार प्रत्येकाने केला तर आपली लोकशाही मोठी कशी होणार? मतदानाच्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असतेच, त्यामुळे काही कारण न सांगता सात मेला मतदान हे करायचंच. आप- आपल्या हातात आहे ताकद, आपल्या हातात आहे ताकद. आपले मत. मतदानाला चला.
चला चला चला.
मतदानाला चला.
चला चला चला.
मतदानाला चला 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 मतदानाला चला. चला आबा, काका, मामा, दादा, चला मतदानाला चला.
चला चला.
आई, मावशी, काकी, ताई, चला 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 मतदानाला चला. चला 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 मतदानाला चला.
मी तर आहे कामगार. कामाला गेल्याशिवाय पोट कसं भरणार? काम बुडवून मतदान कोण करणार? त्यापेक्षा मी भलं माझं काम भलं.
मतदान हा आपला संविधानिक अधिकार आहे. तुमचे एक मत देशाचे भविष्य बदलू शकते. तेव्हा कोणत्याही कारण न सांगता व कोणत्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही तुमचे मतदान तुमच्या वेळेनुसार दिवसभरात येऊन करा. मतदान आपले
मोलाचे, मतदान आपले मोलाचे.
काका, मामा, दादा, चला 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 मतदानाला चला. आई, मावशी, काकी, ताई, चला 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 मतदानाला चला. चला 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 मतदानाला चला.
माझं तर ठरलंय, मतदानाच्या दिवशी सुट्टी आहे. मी आणि माझ्या मित्रांनी ट्रिप प्लॅन केली आहे. आम्ही खूप फिरून येणार, दंगा मजा मस्ती करणार. मी तर आता एकोणीस वर्षाचा आहे, अजून खूप मतदान येणार आहे, त्यावेळी करेन, आता नको. अरे दादा, तुझं एक मत आणि माझं व तुझं भविष्य घडवू शकतं. अठरा वर्षावरील सर्वांनी मतदान करायला हवे. निवडणूक पाच वर्षातून एकदा येते, त्या पाच वर्षातून एकदा येते. फिरायला काय तू नंतर पण जाऊ शकतोस.
तोच देश होईल महान.
तोच देश होईल महान.
मतदानाला चला, चला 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 मतदानाला चला, चला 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 मतदानाला चला. बाबा, काका, मामा, दादा, चला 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 मतदानाला चला, चला चला काकी, ताई, चला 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 मतदानाला चला, चला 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 मतदानाला चला.
लोकशाहीला बळकट करण्यासाठी संविधानाने दिलेला अधिकार वापरूया. येत्या सात मेला सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदान करूया, मतदान करूया, मतदान करूया. लोकशाहीला अभिमान बाळगू, लोकशाहीचा अभिमान बाळगू, लोकशाहीचा अभिमान बाळगू. धन्यवाद.